नमस्कार, मी शुभम राज. आपण पाहताय SP-9 Marathi. आता पाहूयात आजच्या टॉप 9 न्यूज. विधायक कार्यामुळे समाजभान जपले जाते. पुरस्कारामुळे विधायक कार्यास प्रेरणा मिळते. समाजामध्ये काम करत असताना सामाजिक बांधिलकीच्या भावनेतून काम केलं पाहिजे, असं प्रतिपादन प्रसिद्ध शिवशंभू व्याख्याते प्राध्यापक अरुण घोडके यांनी केलंय. ते कोल्हापूरमध्ये AC Bharat सरकार यांच्या वतीने आयोजित राष्ट्रीय पुरस्कार वितरण आणि गार्गीज DID फाउंडेशनच्या सांस्कृतिक कार्यक्रमात बोलत होते. यावेळी उपअधीक्षक सदानंद सदाशिव, SP-9 news चॅनलचे संपादक डॉक्टर सुरेश राठोड, नोटरी विभागाच्या ॲडव्होकेट सविता कर्णिक यांची प्रमुख मान्यवर म्हणून उपस्थिती होती. प्रारंभी वृक्षास जल अर्पण करून या कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली.
डॉक्टर राठोड यांनी गार्गीज DID फाउंडेशनच्या कार्याला 21,000ची मदत करण्याचे आश्वासन दिले. यांचे कार्य खरोखरच कौतुकास्पद आहे. अशा कार्याला सर्वांनी पुढे येऊन मदत करावी. त्याचबरोबर SP-9 news चॅनलचे मॅनेजिंग डायरेक्टर सागर पाटील व आम्ही सर्व संपादक नेहमीच अशा कार्याला मदत करत असतो. याप्रसंगी कुस्ती क्षेत्रातील वस्ताद वसंतराव पाटील, आयुर्वेदिक क्षेत्रातील डॉक्टर नंदकुमार पाटील, समाजसेवक डॉक्टर राजेंद्र ननावरे, सौ यशस्वी अश्वरत्न यांना भारतभूषण राष्ट्रीय पुरस्कार देऊन गौरव करण्यात आला. या कार्यक्रमात हलगी सम्राट मारुती मोरे यांच्या ग्रुपने हलगी वादन, त्याचबरोबर विक्रांत सोनवणे यांच्या ग्रुपने शिवशंभू मर्दानी खेळाचे प्रात्यक्षिक, गार्गीज DID फाउंडेशनच्या महिला सदस्यांनी ग्रुप डान्स, तसेच सलीम शेख यांनी बहारदार लावणी, लहान मुलांच्या ग्रुपने ग्रुप डान्स करून उपस्थितांची मने जिंकली. मान्यवरांचे स्वागत SC Bharat सरकारचे कोल्हापूर विभाग प्रमुख डॉक्टर मॅडी तामगावकर, DID फाउंडेशनच्या उपाध्यक्षा मृणालिनी चव्हाण, सचिव सारिका भोसले यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी पत्रकार प्रतापराव शिंदे, हलगी सम्राट मारुती मोरे, ओमकार माने, अक्षय भोरे, अनिल कांबळे, सलीम शेख व पोलीस मित्र आदींचा सत्कार करण्यात आला.
विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 125व्या जयंतीनिमित्त बांधण्यात आलेल्या लंडन हाऊस हॉलिग्राफी शो या विकास कामांचा लोकार्पण सोहळा आणि नियोजित राष्ट्रीय स्मारकाच्या कामाला सुरुवात व्हावी या मागणीसाठी सोमवारपासून माणगाव ग्रामस्थांनी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आमरण उपोषण सुरू केलं आहे.
माणगावचे सरपंच व नियोजन समिती सदस्य राजू मगदूम यांच्या नेतृत्वाखाली ग्रामपंचायत सदस्यांनी हे उपोषण सुरू केले असून त्यांना पाठिंबा देण्यासाठी ग्रामस्थ जिल्हाधिकारी कार्यालयाच्या प्रवेशद्वाराबाहेर मोठ्या संख्येने उपस्थित होते. बाबासाहेबांच्या 125व्या जयंतीनिमित्त बांधण्यात आलेल्या लंडन हाऊस होलिग्राफी शो जुना तक्क्या या कामांचा लोकार्पण सोहळा कोरोनामुळे स्थगित करण्यात आला.
त्यानंतर अद्याप हा कार्यक्रम न झाल्याने कोट्यावधींची इमारत धूळखात पडली आहे. बौद्ध समाजाने स्वमालकीची गट नंबर 87 मधील 1 हेक्टर 82 आर इतके क्षेत्र शासनाच्या नावे विनामोबदला केले आहे.
आगामी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर जिल्हा नियोजन समितीला आर्थिक वर्षाची अखेर मार्च नव्हे तर फेब्रुवारी अखेरपर्यंतच करावी लागणार आहे. आतापर्यंत वार्षिक योजनेचा 224 कोटी म्हणजेच 50% निधी खर्च झाला असून उर्वरित 50% निधी 25 फेब्रुवारीपर्यंतच संपवण्याचा विभागाचा प्रयत्न आहे. त्यासाठी प्रस्ताव येण्यास सुद्धा सुरुवात झाली असून दरवर्षीप्रमाणे यंदाही निधीचा प्रस्ताव देण्यात जिल्हा परिषद मागे आहे. जिल्हा परिषदेचे आतापर्यंत 38 कोटीच खर्च झाले आहेत.
लोकसभा निवडणूक या महिन्याच्या अखेरीला किंवा मार्चच्या पहिल्या आठवड्यात जाहीर होण्याची शक्यता आहे. एकदा आचारसंहिता लागू झाली की कोणतीही कामे करता येत नाहीत, त्यामुळे निधी परत जाण्याची शक्यता असते. गेल्या वर्षी जवळपास 6 कोटी रुपये परत गेले होते. यंदा असे होऊ नये यासाठी डिसेंबरपासूनच राज्य शासनाने सर्व विभागांना फेब्रुवारीपर्यंत निधी संपवण्याची सूचना केली आहे. जिल्ह्याचा वार्षिक आराखडा 480 कोटींचा असून आतापर्यंत त्यापैकी 240 कोटी निधी खर्च झाला आहे. उर्वरित 240 कोटी खर्च करण्यासाठी विभागाकडे 15 ते 20 दिवसच राहिले आहेत.
माजी खासदार संभाजीराजे छत्रपती यांच्या वाढदिवसानिमित्त कोल्हापूरमधील खासबाग मैदानात रविवारी आयोजित कुस्ती मैदानात राजकीय आखाड्यात एकमेकांचे विरोधक असलेले नेते एकाच व्यासपीठावर आले होते. मात्र ते व्यासपीठावर एकमेकांच्या विरुद्ध दिशेला बसले होते. लोकसभा निवडणुका तोंडावर आहेत. संभाजीराजे छत्रपती हेही निवडणुकीच्या आखाड्यात उतरणार आहेत. त्यांचे समर्थक मिशन 2024 असे फलक हातात घेऊन आले होते. या पार्श्वभूमीवर त्यांच्या उमेदवारी संबंधितही काही राजकीय भाष्य होईल असा अंदाज होता. मात्र व्यासपीठावरील वक्त्यांनी कुस्तीवर अधिक बोलणे पसंत केले.
संभाजीराजे छत्रपती यांनीही कुस्तीला वैभव मिळवून देण्यासाठी पुढील वर्षी माझ्या वाढदिवसानिमित्त आंतरराष्ट्रीय कुस्ती स्पर्धेचे आयोजन खासबाग मैदानात करण्याची घोषणा आपल्या भाषणात केली. व्यासपीठावर शाहू छत्रपती, पालकमंत्री हसन मुश्रीफ, माजी पालकमंत्री दीपक केसरकर, आमदार सतेज पाटील, आमदार PN Patil, आमदार जयंत आसगावकर, आमदार जयश्री जाधव, खासदार संजय मंडलिक, धनंजय महाडिक, धैर्यशील माने, माजी आमदार मालोजीराजे छत्रपती, माजी आमदार चंद्रदीप नरके, KP Patil, VB Patil एकाच व्यासपीठावर उपस्थित होते. यामध्ये एकमेकांचे विरोधक चंद्रकांत नरके एका बाजूला तर दुसऱ्या बाजूला PN Patil बसले होते. खासदार महाडिक आणि आमदार सतेज पाटील एकाच व्यासपीठावर मात्र एकमेकांच्या विरुद्ध दिशेला बसले होते. मैदानात कुस्ती लावताना आणि बक्षीस वितरणावेळीही एकत्र आले नाहीत. यावेळी माजी पालकमंत्री केसरकर यांचेही भाषण झाले.
मराठा समाजाला स्वतंत्र आरक्षण देण्याची शिफारस राज्य सरकारला करण्याच्या विचारात राज्य मागासवर्ग आयोग आहे. राज्यात नुकत्याच झालेल्या मराठा समाज आणि खुल्या प्रवर्गाच्या सर्वेक्षणाचा अहवाल रविवारी Gokhale Institute of Politics and इकॉनॉमिक्समधून आयोगाला प्राप्त झाला असून येत्या 2-3 दिवसात आयोगाची बैठक होऊन त्यात ही शिफारस करण्याची शक्यता आहे.
मराठा समाजाचे मागासलेपण तपासण्यासाठी राज्य सरकारने राज्य मागासवर्ग आयोगाला अहवाल तयार करण्याचे निर्देश दिले होते. राज्यभरात 23 जानेवारी ते 2 फेब्रुवारीपर्यंत मराठा समाज व खुल्या प्रवर्गातील जातींचे सर्वेक्षण करण्यात आले. यासाठी गोखले इन्स्टिट्यूटने एका स्वतंत्र ॲपची निर्मिती केली होती. ही एकत्रित माहिती गोखले इन्स्टिट्यूटने संकलित करून त्याचा सविस्तर अहवाल आयोगाला रविवारी सादर केला आहे. यानंतर या अहवालातील माहितीचे वर्गीकरण पूर्ण करण्यात आले. त्यानुसार मराठा समाजाला आरक्षण द्यावे अशी शिफारस राज्य सरकारला करण्यात येणार असल्याचे सूत्रांचे म्हणणे आहे.
क्लिअर फ्लिक्स मल्टीमीडिया आणि ऑडा वाईब स्टुडिओ कोल्हापूर प्रस्तुत आणि सौ हेमलता रवीश जितुरी निर्मित हा वारा हे बहुचर्चित मराठी रोमॅन्टिक सॉन्ग शुक्रवार दिनांक 16 फेब्रुवारीला प्रदर्शित होत आहे. गाण्याचे गीतकार, गायक आणि दिग्दर्शक अभिजित रामचंद्र कर्णिक हे आहेत. गाण्याचे संगीत अभिराज सिद्धराज यांचं आहे. तसेच अभय पाटील आणि विजयालक्ष्मी यांनी या गाण्यात प्रमुख भूमिका साकारल्या आहेत. चित्रीकरण प्रज्ञेश बुवा यांचे असून आकाश साळोखे, वैभव सुतार, शाहिस्ता मकानदार, निखिल मारणे, प्रवीण ओंकार ऐवाळे, प्रवीण ऐवाळे या कलाकारांचं योगदान या गाण्यास लाभलं आहे. विशेष सहकार्य श्री रवीश जितुरी यांनी केलं आहे.
या कर्णमधुर गाण्याची प्रतीक्षा लवकरच संपत असून क्लिअरफ्लिक्स मल्टीमीडिया या यूट्यूब चॅनलवर हे गाणं 16 फेब्रुवारीला प्रदर्शित होत आहे.
नमस्कार, मी अभिराज सिद्धराज या संगीतकार जोडीमधील Siddharaj Patil. Clear Flix multimedia production आणि ऑडा वाईब स्टुडिओ प्रस्तुत हा वारा हे गाणं आपल्या लवकरच भेटीला येत आहे. तरी सर्वांना माझी विनंती आहे, क्लिअर फ्लिक्स मल्टीमीडिया हे यूट्यूब चॅनल सर्वांनी सबस्क्राईब करा आणि हा वारा ह्या व्हिडिओला सर्वांनी जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.
श्रोत्यांचा भरभरून प्रतिसाद या गाण्याला मिळेल. हे गाणे तुम्हाला नक्कीच आवडेल. यासाठी क्लिअरफ्लिक्स मल्टीमीडिया या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व अशाच येणाऱ्या सुंदर गाण्यांचा आनंद घ्या.
नमस्कार मित्रांनो, मी गायक, संगीतकार, लेखक, दिग्दर्शक अभिजित कर्णिक. नुकताच आमचा हा वारा हे मराठी रोमॅन्टिक सॉन्ग आपल्या भेटीला येत आहे.
क्लेअरफ्लिक्स मल्टीमीडिया प्रोडक्शन आणि ऑडा वाईब स्टुडिओ कोल्हापूर याच्या निर्मात्या सौ हेमलता रवीश जितुरी मॅडम यांनी या गाण्याची निर्मिती केलेली आहे. लवकरच हे गाणं आपल्या भेटीला येत आहे. हे गाणं स्वतः मी गायलेलं आहे आणि अभिराज सिद्धराज या संगीतकार जोडीनं म्हणजे आम्ही हे संगीत केलेलं आहे. आपल्याला लवकरच हे गाणं पाहायला मिळेल. क्लेअरफ्लिक्स या यूट्यूब चॅनलला आपण सबस्क्राईब करा. गाणं आवडल्यास नक्की लाईक आणि शेअर करा. धन्यवाद.
व्हॅलेंटाईन डे हा प्रेमदिवस बुधवारी साजरा होणार आहे. त्यामुळे डच गुलाबाचा दर वधारला आहे. मिरजेतून रेल्वेने सांगली आणि कोल्हापूर जिल्ह्यातील हरितगृहातील जर्बेरा कॉर्नेशियन आणि डच गुलाब या फुलांची दिल्लीला निर्यात सुरू आहे. गेली आठवडाभर मिरजेतून रोज 200 बॉक्स जर्बेरा कार्नेशियन डच गुलाब रेल्वेने दिल्लीला जात आहे.
सांगली जिल्ह्यात मिरज, आष्टा, विटा व कोल्हापूर जिल्ह्यात शिरोळ, कोथळी, नांदणी परिसरातील हरितगृहात जरबेरा, कार्नेशियन, डच गुलाबाचे उत्पादन होते. जरबेरा, कार्नेशियन या फुलांना सजावटीसाठी व व्हॅलेंटाईन डेला लाल गुलाबाच्या फुलांना मागणी असते. मिरजेतून निजामुद्दीन एक्सप्रेसने दिल्लीकरांसाठी व्हॅलेंटाईन डेसाठी गुलाब पाठवला जात आहे. दिल्ली परिसरात गुलाबाच्या फुलांचे उत्पादन नसल्याने दिल्लीला मागणी व दर अधिक आहेत. त्यामुळे दिल्लीला निर्यातीचे प्रमाण जास्त आहे. या दिवशी प्रेमाच्या जिवलग व्यक्तीला गुलाबाचे फूल देण्याची पद्धत असल्याने व्हॅलेंटाईनसाठी लाल गुलाबांचा दर वाढला आहे.
वर्धा ते पत्रादेवी हा शक्तीपीठ द्रुतगती महामार्ग सांगली जिल्ह्यातून जाणार आहे. त्याच्या भूसंपादनास राज्य शासनाने मंजुरी दिल्यानंतर सांगली जिल्ह्यात यासाठी चिन्हांकनाच्या म्हणजेच मार्किंगच्या कामास सुरुवात झाली आहे. कर्नाळ, पद्माळे, बुधगाव, कवलापूर येथे शनिवारी चिन्हांकन करण्यात आलं. जिल्ह्यातील कवठेमहांकाळ, तासगाव, मिरज तालुक्यांना या महामार्गाचा लाभ होणार आहे.
वर्धा ते पत्रादेवी हा शक्तिपीठ द्रुतगती मार्ग नागपूर आणि गोव्याला जोडणार आहे. हा एक्सप्रेसवे महाराष्ट्रातील पूर्व, पश्चिम आणि दक्षिणेतील 3 शक्तिपीठांना जोडला जाणार आहे. महाराष्ट्र आणि गोवा यांच्यातील संपर्क सुधारण्यासाठी महाराष्ट्र सरकारने शक्तिपीठ किंवा नागपूर गोवा द्रुतगती मार्ग बांधण्याचा प्रस्ताव ठेवला आहे. सहापदरी एक्सप्रेसवेमुळे प्रवासाचा वेग 21 तासांवरून 8 तासांवर येईल. शक्तिपीठ द्रुतगती महामार्ग हा महाराष्ट्रातील 12 जिल्ह्यांना जोडणारा 802 किलोमीटरचा महामार्ग असेल. सुरुवातीला तो 760 किलोमीटरचा होता, त्यात वाढ झाली आहे.
सातारा जिल्ह्यातील माण तालुक्यात जिहे कटापूर पाणी योजना, जलपूजन आणि अन्य कार्यक्रमांसाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी दिनांक 19 रोजी फेब्रुवारीला सातारा दौऱ्यावर येणार होते, पण काही कारणांनी हा दौरा पुढे गेल्याची माहिती मिळत आहे. आता या कार्यक्रमांसाठी नवीन तारीख लवकरच मिळेल असा आशावाद भाजपच्या वतीने करण्यात येत आहे.
जिल्ह्यातील माण आणि खटाव तालुक्यासाठी जिहे कठापूर पाणी योजना महत्त्वपूर्ण ठरली आहे. या योजनेला पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे गुरु दिवंगत लक्ष्मणराव इनामदार उपसा सिंचन योजना असे नाव देण्यात आलेले आहे. या योजनेच्या जलपूजन कार्यक्रमाला पंतप्रधान नरेंद्र मोदी हे 19 फेब्रुवारीला सातारा जिल्हा दौऱ्यावर येणार होते. या दौऱ्यात ते माणमधील आंधळी धरण येथे जलपूजन करणार होते. तसेच सातारा येथील एक कार्यक्रम नियोजन करण्यात आला होता.
तर या होत्या आजच्या टॉप 9 न्यूज. पुन्हा भेटूयात उद्या संध्याकाळी 8 वाजता उद्याच्या बातमीपत्रामध्ये. तोपर्यंत पाहत रहा SP9 Marathi, your time your news. धन्यवाद.